घरातला हा सीक्रेट मसाला वापरून जर तुम्ही हा चिवडा बनवला ना तर शंभर टक्के सांगते तुम्हाला या चिवड्याची ऑर्डर येणारच, इतका चटपटीत होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. रेसिपी आहे आपली आजची चिवड्याची आणि चिवडा बघू शकताय मस्त असा चटपटीत दिसतोय आणि करायला सुद्धा आहे ना इतकी भारी रेसिपी आहे ना, केल्याशिवाय तुम्ही राहणारच नाही. तर चटपटीत असा चिवडा बनवतोय आणि या एक किलो चिवड्याची ना खरं तर ऑर्डरच आहे, तर म्हटलं ऑर्डर तर आहे आणि सोबत मला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करता येईल. तर त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते दाखवून घेते पहिल्यांदा. तर इथं बघा हे घेतलेत, हे असे भाजके पोहे घेतलेले आहेत मी. आणि तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये जर बोललात ना तर तुम्हाला भाजके पोहे आरामात मिळतात. आणि जर असे भाजून घेतलेले असले ना पोहे तर काम आपलं निम्मं कमी होतं. आणि इथं काही मी मसाले घेतलेले आहेत, जसं की इथं बघा शेंगदाणे घेतलेले आहेत, दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं मी घेतले असं सुक्कं खोबऱ्याचे कापं घेतलेली आहेत आणि इथं मी काजू घेतलाय मधून कट करून घेतलेला. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे, लसणाने आहे ना फ्लेवर छान येतो म्हणून लसूण घालायला कंजूसी करू नका. आणि लसूण भरपूर घातला ना तर तुम्हाला आहे ना या चिवड्याची परत ऑर्डर येईल. चिवड्यामुळे आहे ना याला टेस्ट खूप भारी येते. आता इथं ना मी घेतली दहा बारा अशा कट केलेल्या हिरव्या मिरच्या, भरपूर अशी पानं घ्यायची. आता ही पानं काही मी मोजून वगैरे घेतली नाही, अंदाजे घ्यायचेत. पण कढीपत्ता छान असा भरपूर घातला ना तर चिवड्याला खमंगपणा खूप भारी येतो. आता इथं मी ना डाळवं घेतलेले, तर हे तीन चमचे डाळवं घेतलेले, मनुके घेतलेले आहेत आणि हे देशी मनुके आहेत बघा, थोडेसे काळपटसर दिसत असतील तुम्हाला, तर कॅमेरा थोडासा झूम करून दाखवते. ते बघा हे असे काळपटसर आहेत आणि बदाम मधून कट करून घेतलेले आहे. आता या चिवड्यासाठी आहे ना मसाला आहे ना आपल्याला रेडीमेड वापरायचा नाहीये, तर आहे ना आपल्याला हा मसाला घरीच तयार करायचा आहे आणि तोही मस्त आंबट तिखट. तर मसाला तर बनवणार आहोत, तर पहिल्यांदा आहे ना याची तयारी करून घेऊया चिवड्याची. तर इथं ना मी तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण बऱ्याचदा काय करतो की शेंगदाणे असू द्या, मनुका असू द्या, डायरेक्ट आपण तेलामध्ये टाकतो आणि मग ते तळून बाहेर काढतो. पण काय होतं ना पूर्ण ते पसरलं जातं आणि थोडे थोडे कण बघा करपले जातात. मग त्यासाठी ना अशी चाळण घ्यायची. ही चाळण खूप बरी पडते. यामध्ये एकदाच असा पदार्थ घालून टाकला ना की तिथल्या तिथं हलवायला येतो आणि पटकन काढता सुद्धा येतो. तर तेल आहे ना गरम झालेले, यामध्ये ना हे शेंगदाणे घालून घ्यायचे.
ह्याची टरफल आहेत ना वरची, ती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि शेंगदाणे ना बघा शक्यतो आहे ना चिवड्यातला शेंगदाणा करपू द्यायचा नाही, नंतर आहे ना चिवडा सगळा करपट करपट लागतो. हलकासा आहे ना तांबूस रंग आला पाहिजे, अगदी काळपट नाही करायचा. आणि शेंगदाण्याचे बघा असे मधून दोन चिरा पडायला लागल्या ना की समजून जायचं शेंगदाणा चांगला असा भाजलेला आहे. बघा अशी चाळण असली ना की पटपट पटपट हलवता येतं आणि एकसारखा असा शेंगदाणा भाजला जातो. हे बघा शेंगदाणा छान असा भाजलेला आहे आणि तेल चांगलं असं निथळून घ्यायचं, नाहीतर चिवडा जो आहे ना तो तेलकट होतो. इथं एक भांडं घेतले मोठं, त्यामध्ये काढून घेते. यामध्ये ना बदामाचे काप घालून घेते. हे सुद्धा आहे ना चांगले असं तळून घ्यायचे आणि हे सगळे आहे ना तळलेले एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बघा जे बदामाचे कट करताना छोटे छोटे तुकडे झालेले असतात ना ते सुद्धा आहेत ना बाहेर पडत नाहीत. हे बघा बदाम सुद्धा आहे ना चांगला असा भाजून झालेला आहे, हलकासा तांबूस रंग आलेला आहे, काढून घेते. आता यामध्ये ना या मनुका घालूया. आणि मला आहे ना त्यांनी सांगितलं होतं की मनुका आहेत ना त्या थोड्याशा जास्त घाला, कारण हा जो चिवडा बनवतोय ना हा लक्ष्मीनारायण चिवडा बनवतोय आणि त्याच्यामध्ये आहे ना खरं तर त्या ताई आहेत पुण्याच्या, तर त्या म्हटल्या की मला या चिवड्यामध्ये ना मनुका जास्त आवडतात म्हणून मनुका थोड्याशा जास्त घालतात. तर बघा मनुका छान अशा फुललेल्या आहेत आणि हे देशी आहेत त्याच्यामुळे याचा स्वाद खूप छान येतो. आता हे तळून झाले काढून घेते. तर त्याच भांड्यामध्ये इथं काजू घालून घेते आणि काजू सुद्धा आहे ना चांगला असा खमंग तळून घ्यायचा आहे आणि काजू तळायला वेळ नाही लागत बघा, लगेच तळला जातो. खरं तर आहे ना हा चिवडा बनवायला मोजून दहा मिनिटं लागतात आणि खरं जर तुम्ही ऑर्डर घेत असाल ना तर या चिवड्याची ना नक्कीच ऑर्डर घ्या तुम्ही, खूप फटाफट होतो आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतो. तळून झालेत काढून घेते. आणि चाळण असल्यामुळे फायदा काय होतो, तेल खराब होत नाही बघा, गाळायची गरज पडत नाही.
आणि डाळवं खरं तर भाजलेलंच असतं, पण तेलामधून असं चांगलं फिरवून घेतलं ना, भाजून घेतलं की खमंग सुवास येतो डाळव्यांचा. म्हणून डाळवं कधीही बघा आपण असंच घालतो, पण असं न घालताना एकदा असं तळून घालून बघा. हे सुद्धा आहे ना छान असं तळून झाले, काढून घेते. आता याच तेलामध्ये ना इथं सुक्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. आणि खरं तर आहे ना हा जो सुका मेवा आहे, डाळवं म्हणा किंवा काजू बदाम खोबरं, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एखाद्याला चिवड्यामध्ये जास्त आवडतं तर एखाद्याला कमी आवडतं. आणि खोबरं आहे ना शक्यतो बघा हलकंच भाजून घ्यायचं, कारण जास्त करपट भाजलं ना तर चिवड्याची टेस्ट बिघडते. ते झाले काढून घेते. आता यामध्ये ना भरपूर असा सोललेला लसूण घालून घेणार आहे. सोललेला पण आहे आणि ठेचलेला पण आहे. आणि शक्यतो बघा लसूण आहे ना चांगला खमंग भाजून घ्या, कारण जर लसूण व्यवस्थित भाजलेला नसेल ना तर चिवडा जो आहे ना पटकन नरम पडतो. आणि लसूण जितका भाजलेला असेल ना तितका खमंग चिवडा लागतो बघा. त्याच्यामुळे ना हलकासा बघा मरून रंग आला ना, ब्राऊन मरून बोलते मी, पण ब्राऊन रंग आला ना याला की गॅस बंद करायचा. ते बघा कुरकुरीत सुद्धा झाला पाहिजे आणि भाजला सुद्धा गेला पाहिजे. असं वर खाली वर खाली सुद्धा करू शकता. तर तुम्हाला लसूण कसा धा भाजलाय मी तो दाखवते. बघा एकूण एक जी पाकळी आहे ना यातली चांगला रंग आलेला आहे, तर काढून घेते. आता कढीपत्ता घालूया. कढीपत्ता बघा मी भरपूर असा घेतलेला आहे. बघा चांगला असा आवाज येतोय तुम्हाला, असा खुळखुळ आवाज आला पाहिजे बघा. आणि सगळं तेल निथळून घ्यायचं. कढीपत्ता आहे ना चिवड्यातला जर चांगला तळलेला असेल ना तर तो चिवडा खूप खावासा वाटतो, त्यातला मेन कढीपत्ताच खावासा वाटतो. तर हे काढून घेते. आणि बघा कढीपत्त्याचा जो रंग आहे ना तो अजिबात चेंज झालेला नाहीये, मस्त असा हिरवट रंग आलेला आहे. आता याच ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. आता हिरवी मिरची बघा भाजत असताना आहे ना व्यवस्थित जर भाजली गेली नाही ना तर चिवडा आहे ना शंभर टक्के तुमचा नरम पडणार. तर त्यासाठी आहे ना याच्यावर बघा हलकासा बघा पांढरट असा कलर येतो, तो कलर आला की मिरची भाजली असं समजायचं. त्यासाठी जास्त हलवत न बसता असं नुसतं झारा वरखाली वरखाली केला ना की लगेच मिरची चांगली अशी भाजली जाते.
ते बघा मिरचीचा रंग सुद्धा चेंज झालेला नाहीये, पण मिरची छान अशी भाजली गेलेली आहे. तर मिरची भाजली आहे, आता काढून घेते. आता या चिवड्यासाठी जो आपण सीक्रेट मसाला बनवणार आहोत ना, तो मसाला खूप चटपटीत असणार आहे. त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता त्याच तेलामध्ये ना हे थोडे थोडे पोहे आहेत ना असे फ्राय करून घेणार आहे. पोहे ऑलरेडी बघा भाजलेले असतात, पण असे थोडेसे फ्राय करून घेतले ना की अजून कुरकुरीत लागतो तो पो चिवडा. तर माझी रेसिपी चालू असताना मध्येच त्यांचा फोन आला की भाजके पोहे आहेत ना ते थोडेसे भाजूनच घ्या, कारण नंतर नरम वगैरे पडेल. आता मी त्यांना सांगितलं की नाही नरम पडत, पण कस्टमर पण असे असतात की नाही ऐकतच नाहीत. तर म्हटलं जाऊन द्या, पण बघूया हा चिवडा कसा होतोय ते. आणि हा चिवडा आहे ना बघा मी एकदा बनवला होता न भाजता, पोहे न तळता, पण खरंच खूप छान झाला होता. आता त्यांचं असं मत आहे की आम्हाला तळूनच हवाय, तर ठीक आहे तळूनच करूया. तर हे ना छान असं भाजलेत बघा, मी काढून घेते. हे बघा सगळा चिवडा इथं तळून घेतलेला आहे मी, आणि हा अजून गरम आहे. आता त्यांना काय माहिती नाहीये माझा यूट्यूब चॅनल आहे म्हणून, पण जर माहिती असेल तर बघतील की चिवडा मी तळून घेतलेला आहे. आणि खाताना तरी तसा कळणारच आहे की चिवडा हा तळून घेतलेला आहे म्हणून. तर चिवडा बघा तळून तयार झालेला आहे. इथं हे सुद्धा तळून झाले जे आपले ड्रायफ्रुट्स होते ते. आता या म याचा याच्यासाठी ना बघा आपल्याला बनवायचं आहे सुका मसाला. आणि खरं तर आहे ना चिवडा बनवताना आहे ना विकतचा मसाला न वापरता घरातला ताजा मसाला करून घातला ना तर चिवड्याची टेस्ट खूप भारी लागते. तर आता चिवड्याचं साहित्य दाखवते. इथं बघा मी घेतले दोन चमचे लाल तिखट घेतले आणि हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. काही जणांना प्रश्न पडतो, काही जण कमेंट करून पण सांगतात की हिरवी मिरची घातली तरी मग लाल तिखट एवढं कशाला, तर हे फक्त बेडगी मिरचीचं कलरचं लाल तिखट आहे. आणि इथं दीड चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि इथं घेतलंय बघा हिंग घेतले आणि अगदी एक ते दीड चिमूट घेतलंय मी का सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबाचं सत्व सुद्धा म्हणतात त्याला. आणि इथं दोन चमचे जिरं घेतलेले, जिरं सुद्धा बघा झूम करून दाखवते, काही जणांना ना कळत नाही आणि मग परत मला कमेंट्स करून सांगतात की दिसलंच नाही जिरं घेतलेलं. आणि इथं बघा दीड चमचा अख्खे धणे घेतलेले आणि साखर तीन ते चार चमचे घेतलेले. आता हा चिवडा जो बनवणार आहे आहोत ना आपण, तो थोडासा चटपटीत म्हणजे आंबट तिखट चवीचा बनवणार आहोत. तर त्यासाठी हे एवढं साहित्य घेतले. तर आता हे सगळं साहित्य ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सुरुवातीला धणं घालून घेते, जिरं, बडीशेप, सायट्रिक ॲसिड आणि हिंग. हिंग आवर्जून घाला, टेस्ट भारी लागते बरं का. आता इथं आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घालून घेते, हळद घालायची आहे. तर मसाल्यामध्ये सगळं हळद किंवा लाल तिखट घालायचं कारण असं की मिक्स चांगलं होतं. आता यामध्ये ना चवीनुसार बघा मीठ घालून घेते. तर मीठ एकदाच घालायचं, नाहीतर मग काय होईल ना चिवडा खारट होऊ शकतो. आता इथं साखर घेतली, ही साखरसुद्धा यामध्येच ॲड करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना चांगली अगदी बारीकसर दळून घेते सगळा मसाला. हे बघा विकतच्या पेक्षा आहे ना भारी रंग आलेला आहे आणि चवसुद्धा खूप भारी झालेली आहे का. आणि सुगंध म्हणाल ना, सुगंधसुद्धा खूप भारी येतोय. खरं तर आहे ना हा मसाला आहे ना तुम्ही ताजा करून घातला ना त्याचा फ्लेवर खूप भारी येतो. आणि एक तुम्हाला टिप सांगते, जर तुमच्याकडं सायट्रिक ॲसिड नसेल तर काय करायचं, आमचूर पावडर जी असते ना अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तर आता मसाला तयार झालाय, तर ह्याच्यासाठी आहे ना एक तडका करूया. इथं गॅसवर बघा मी फक्त दोन ते तीन चमचे ना तेल गरम करायला ठेवले आणि तेल आहे ना चांगलं कडकडीत गरम पाहिजे, म्हणजे मसाला आहे ना चांगला असा भाजला जाईल आणि त्याचा फ्लेवर चिवड्यामध्ये छान उतरला जाईल. इथं बघा पोहे मी भाजलेत, पण यामध्ये ना तेल अगदी कण मात्र दिसणार नाही तुम्हाला, हाताला अजिबात तेल लागत नाहीये. जर तुम्ही आहे ना जाळीवर आहे ना जाळी ठेवून चिवडा म्हणजे जे पोहे आहेत ना ते भाजून घेतले ना तर त्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. आता हे जे मसाले आपण जे तळून घेतले होते ना सुके ड्रायफ्रुट्स ते सगळे काढून घेते आणि हे पहिल्यांदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला जो आपण तडका टाकणार आहे ना तो एकसारखा बसेल. आणि चिवडा बघा अगदी याचा चुरा नाही करायचा. चिवडा चिवड्यामध्ये ना पोहे सॉरी चिवड्यामध्ये ना कढीपत्ता बघा चांगला असा दिसला पाहिजे. मस्त दिसतंय की नाही. चांगलं तेल गरम झाले, यामध्ये हा मसाला घालून घेऊया. सगळा मसाला घातलाय बघा मी, चांगला असा भाजून घ्यायचा आणि गरमागरमच टाकायचा, थंड वगैरे करत बसायची गरज नाही. हे ना चांगलं चिवड्याला चोळून घेऊया. गरम गरम टाकण्याचा फायदा असा की सगळ्या चिवड्याला एकसारखा रंग येतो. थंड करून टाकलं ना तर चिवडा जो आहे ना तो तेलकट होतो. तर बघा थोडासा चिवडा मी टेस्ट केला, ह्यात थोडीशी साखर कमी वाटते म्हणून साखर घालून घेते. हातानेच मिक्स करते, आता काय चमचा वापरणार नाही.
कलर काय भारी आलाय बघा. मसाला बघा परफेक्ट पडला ना, पण मीठ आहे ना तेवढा अंदाजाने टाका व्यवस्थित, नाहीतर मग आहे ना चिवडा खारट होऊ शकतो. बरं, खारट झाला तर खारटपणा काही कमी करता येणार नाही यातला. मग एक टिप सांगू का तुम्हाला काय करायचं, थोडीशी साखर वाढवायची त्यात, म्हणजे चव बॅलन्स होते. आता थोडासा आहे ना मी तुमच्या समोरच टेस्ट करते. हे बघा, एवढं चिवडा तळून घेतला, चिवड्यामध्ये तेल घातलं तरी सुद्धा आहे ना चिवडा अजिबात तेलकट झालेला नाहीये. हे मसाल्याचं आहे बरं का, मसाला हाताला लागलेला आहे, नाहीतर म्हणाल हाताला काय दिसतंय. काय रे, कसं आहे ना, कमेंट करणारे म्हटले ना काही कमेंट करतील, कशीही कमेंट करतील, म्हणून पण आहे ना तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मी देईल. आणि चिवडा आपला तयार झालेला आहे, मस्त दिसतोय, भारी दिसतोय बरं का. कलर सुद्धा आहे ना अप्रतिम आलेला आहे या चिवड्याला. जे बघा रंगाचं लाल तिखट घातलं ना ते सुद्धा परफेक्ट पडलेले आहे. कलर अगदी जसा बघा पुणेरी लक्ष्मीनारायण चिवडा असतो ना अगदी सेम तसाच रंग आलेला आहे, चव सुद्धा तशीच झालेली आहे. आता या ही ऑर्डर जेव्हा मी त्यांना देईल तेव्हा त्याच सांगतील मला की अगदी पुण्याचा फेमस लक्ष्मीनारायण चिवड्यासारखा हा चिवडा झालाय का नाही. तुम्ही ना हा चिवडा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आहे ना थोडासा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा चिवडा आहे ना या दिवाळीसाठी एकदा नक्की ट्राय करा, कारण कसं आहे ना रोजचे रोज आपण दरवर्षी त्याच त्याच पद्धतीचे चिवडे बनवतो, पण यावर्षी ना थोडासा वेगळा आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट असा हा चिवडा होतो. चला तर.